हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवील आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. लाभले आयुष्य.
जितके ते जगावे चांगले.
या समारंभाच्या निमित्तानं आपलं सर्वांचं कौतुक करण्या करण्यासाठी आलेले दिलासा संस्थेचे सर्व पदाधिकारी, अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं साक्षीदार होण्याचं भाग्य या ठिकाणी मला या लाभलं. आज जागतिक योग दिन आहे. योग दिनाच्या माध्यमातून आपण आज ओंकाराने सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळेजण ओंकार म्हणता ना? सर्वांनी ताठ बसायचंय, डोळे अर्धवट बंद पाहिजे, चित्त एकाग्र पाहिजे, दीर्घ श्वास घ्यायचा आणि सर्वांनी माझ्याबरोबर आपण सामुदायिक ओंकार म्हणायचा आहे. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तम नमामि. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या आपल्या ह्या कार्यक्रमाचं नाव गुणगौरव समारंभ अशा प्रकारचं नाव आहे. मी नेहमीच गुण या शब्दाचा अर्थ दोन अर्थांनी घेत असतो. गुण म्हणजे मिळवलेले मार्क, तर गुण या शब्दाचा अर्थ तुमच्यामध्ये असणारे अंगीकारी असणारे तुमचे गुण. नेमका अर्थ आपण कोणता घ्यायचा? गुण या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक अर्थ तो संख्यात्मक आहे, म्हणजे किती विद्यार्थ्यांनी किती टक्के मार्क मिळवले, म्हणजे संख्यात्मक अर्थ आहे. आणि दुसऱ्या गुण शब्दाचा अर्थ हा गुणात्मक आहे, म्हणजे संख्यात्मक आणि गुणात्मक असा दोन अर्थ गुण या शब्दाचा होतो. लगेच तुमच्या लक्षात येणार नाही, पण एक गोष्ट सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. नेपोलियन बोनापार्ट जगज्जेता होता. कुठेही गेला तरी त्याचं ग्रंथालय त्याच्याबरोबर असायचं. असंच एकदा तो लढाईसाठी गेला असताना त्याचं ग्रंथालय त्याच्याबरोबर होतं. काहीतरी वाचन केल्याशिवाय तो रात्रीच्या वेळेला झोपायचाच नाही. एकदा मोहिमेवर गेलेला आहे, ग्रंथालय बरोबर आहे, आणि आता झोपण्यापूर्वी त्यांनी त्याला जे पुस्तक हवं होतं, सेल्फ बरोबर असायचं त्याचं, ग्रंथालयच बरोबर असायचं, त्याला जे पुस्तक हवं होतं ते पुस्तक त्यावरून तो काढण्याचा प्रयत्न करत होता, पण पुस्तक काही त्याच्या हाताला लागत नव्हतं. चपराशी दारामध्ये उभा होता. त्याच्या ते लक्षात आलं, आपल्या सरांचा हात तिथपर्यंत पोहोचत नाही, मग आपण त्यांना पुस्तक काढून देऊया. आणि म्हणून तो म्हणाला, सर मी तुम्हाला देऊ का ते पुस्तक काढून, कारण मी तुमच्यापेक्षा थोडा उंच आहे. नेपोलियन हो म्हणाला. तो चपराशी आला, सहज पुस्तक काढलं आणि नेपोलियनच्या हातात दिलं. नेपोलियनच्या हातात पुस्तक मिळण्याचा अवकाश नेपोलियन थाडकन त्याच्या थोबाडीत लावली आणि सांगितलं, मूर्खा, तू माझ्यापेक्षा लांब आहेस, उंच नाहीस. उंच असतास तर नेपोलियनपेक्षा मोठा झाला असतास. उंचीचा संबंध क्वालिटीशी आहे.
आणि लांबीचा संबंध क्वांटिटीशी आहे. तुम्हाला आज ऐंशी पंच्याऐंशी टक्के मार्क मिळाली, ही मार्क केवळ गुणात्मक म्हणजे क्वांटिटीचे असता कामा नयेत, ते क्वालिटीचे मार्क झाले पाहिजे. आत्ता सरांनी सांगितलं, शिक्षणातून आमची ही अपेक्षा आहे, शिक्षणातून माणूस घडला पाहिजे. किती मार्क मिळवले माझ्या दृष्टीने महत्वाचं नाही, पण माणूस किती घडला, माणूस म्हणून तुम्ही किती चांगलं जीवन जगता हे महत्वाचं आहे. मुलांनो, जेव्हा तुम्ही मोठे व्हाल ना, एकाच रस्त्यावर जात असताना तुम्हाला विद्यालय सुद्धा दिसेल आणि त्याच रस्त्यावर तुम्हाला मद्यालय सुद्धा दिसेल. तुमची पावलं विद्यालयाकडेच गेली पाहिजेत, मद्यालयाकडे जाता कामा नये. हंसः श्वेतः बकः श्वेतः को वेद हंस बकयोः नीर क्षीर विवेके तू हंसा हंसः बका बका. हंसही पांढरा असतो आणि बगळाही पांढरा असतो. को वेद हंस बकयोः. मग दोन्हीमध्ये फरक कोणता? पण दूध आणि पाणी एकत्र केल्यानंतर जो दूधच पितो त्याला आपण हंस पक्षी असं म्हणतो. काकः कृष्णः पिकः कृष्णः को वेद काकपिकयोः वसंत समय प्राप्ते काकक काकक पिकक पिकः. कावळाही काळा असतो आणि कोकिळाही काळी असते. कोवेद काकपिकयोः. मग दोन्हीमध्ये फरक कोणता? पण वसंत ऋतू आल्यानंतर जो मंजुळा गातो त्याला आपण कोकिळ असं म्हणतो. मुलांनो, जीवनामध्ये योग्य काय आणि जीवनामध्ये अयोग्य काय हे ज्याला कळता येईल त्याला त्याचं जीवन चांगलं घडवता येईल आणि तोच खऱ्या अर्थाने शिक्षणाचा अर्थ आहे. आज आपण पाहतो माणसं खूप शिकलेली आहेत, शिकलेली आहेत, पण भ्रष्टाचार करणाऱ्यामध्ये याच माणसांचा जास्त नंबर आहे. आणि म्हणून आम्हाला जर चांगला माणूस व्हायचा असेल, आदर्श व्यक्ती जर व्हायचा असेल तर त्यासाठी शिक्षण चांगलं असणं गरजेचं आहे. आणि ते शिक्षण आपल्याला जे मिळतंय ते आपल्या शाळेतून मिळतंय. मुलांनो, जेव्हा तुम्ही एखादी कविता शिकता, एखादा धडा शिकता, प्रत्येक धड्यामध्ये प्रत्येक कवितेमध्ये काहीतरी मूल्य असतं आणि हे मूल्य आपल्यामध्ये येणं जास्त महत्वाचं आहे. मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा सातवीच्या वर्गात शिकत असताना मला एक कविता होती, झाडाखाली बघून सावली बसतो चांभार, ठाऊक मजला आहे याचा सर्व कारभार, रापी याची लखलख करते चरा चरा चाले. फार सुंदर कविता होती. आणि त्या कवीने एक प्रश्न विचारला होता, एक कोडे मजला न उलगडे विचार किती केला. तो कवी असं म्हणतो, एक कोड मला पडलंय, खूप विचार केला, पण तुम्हाला एक त्याचं उत्तर सांगता. आणि त्याने तो प्रश्न विचारला होता, नवे पाय न कधी न घातले याने पायात. तो असं म्हणतो की जगाला याने नवीन चपला शिवून दिल्या, स्वतः मात्र कायम जुन्याच घातल्या. कवितेचा अर्थ लहानपणी समजला नाही, पण मोठं झाल्यानंतर लक्षात आलं, अरे हो, स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास. म्हणून आपण दुसऱ्यासाठी जगणं फार महत्वाचं आहे. कामाने यापेक्षा वेगळं काहीतरी सांगितलं पाहिजे, वेगळं काहीतरी आपण केलं पाहिजे, तोच खरं तर आपल्या जीवनाचा अर्थ आहे. मुलांनो, तुमच्या पुस्तकामध्ये अनेक प्रकारचे धडे असतात. उदाहरण म्हणून मी आता एक पूर्वी आमच्या जुन्या पुस्तकात एक धडा होता, म्हणजे मला आमचे या ठिकाणी व्यवसाय बंधू शिक्षक मंडळी सुद्धा आहेत, यांना मला आवर्जून एक गोष्ट सांगायची की ज्या वेळेला आपण विद्यार्थ्यांना शिकवतो ना त्यावेळेला त्या शिक्षणाच्या पलीकडे काहीतरी आम्हाला मुलांना द्यायचंय. त्या धड्यामध्ये कवितेमध्ये जे आहे त्याच्या पलीकडे आम्हाला काहीतरी द्यायचंय. हे जाता जाता मुलाला दिलं पाहिजे, जाता जाता त्याच्यावर हे संस्कार झाले पाहिजेत. शिकतो, सरांनी मगाशी सांगितलं की प्रत्येक मुलामध्ये काही ना काही स्पार्क आहे, प्रत्येकाला, प्रत्येक पालकाला असं वाटतं माझा मुलगा डॉक्टर, वकील किंवा इंजिनियर झाला पाहिजे, असं मात्र नाही. तुमच्यामध्ये जे आहे ना ती कला तुम्ही डेव्हलप करा. एखादा चांगला पळणारा असेल, धावणार असेल, त्याने धावण्यामध्ये प्रगती करावी. एखादा चांगला चित्रकार चित्र काढत असेल त्याने चित्र चित्रकलेमध्ये प्रगती करावी. एखादा गणितामध्ये हुशार असेल त्यांनी गणितामध्ये प्रगती करावी. प्रत्येक मुलामध्ये काही ना काही राजहंस दडलेला आहे. शिक्षकांनी तो राजहंस शोधण्याचा प्रयत्न करा आणि तसं त्याला डेव्हलप करा, तसं त्याला विकसित करा. तोच खऱ्या अर्थाने शिक्षणाचा अर्थ आहे. आणि मी नेहमी सांगत असतो मुलांना, तुम्ही जेव्हा मोठे व्हाल ना त्यावेळेला समाजाला सुद्धा आपण असं काही द्यायचंय की भरभरून आपण द्यायचंय, वेगळं काहीतरी द्यायचंय. मी शिक्षक आपल्याला असं शिकवतात, मुलांनो त्या दृष्टीने तुम्ही तुमचा फायदा करून घ्या, खूप मोठे व्हा, ज्ञानाची ज्योत एवढी प्रज्वलित करा की ते कोणी विझू शकणार नाही. तुमचं ज्ञान एवढं उंच करा की ते हिमालयापेक्षाही उंच असेल. दहावीच्या विद्यार्थ्यांना अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी सुद्धा आम्हाला इथे येण्याची संधी प्राप्त करून द्यावी याबद्दल सर्वांना या ठिकाणी सांगतो आणि अनेक अनेक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
असे विचार या ठिकाणी हरिभक्त परायण किसन महाराज चौधरी यांनी ठेवलेले आहेत. तर आता अध्यक्षीय भाषण होईल. तत्पूर्वी तत्पूर्वी आपल्या इकडे एक गायक आहेत आणि एक गाणं झाल्यानंतर, गीत झाल्यानंतर आपण अध्यक्षीय भाषण घेऊन नंतर समारोपाकडे वळणार आहोत. मी Subhash Chavan यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी आपलं एक एक गीत या ठिकाणी भाव.
शोधिसी मानवा राहुरी मंदिरी. मेघ हे दाटती कोठुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासरी. रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूरती पंढरी. शोधिसी मानवा राहुरी मंदिरी. गंध का हासतो पाकळी सारुनी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. भोवताली तुला साद घाली कुणी, खून घे जानुनी रूप हे ईश्वरी. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. भेटतो देवका पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळसी कुठवरी शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. नांदतो देव हा आपुल्या अंतरी शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. धन्यवाद.
च्या कार्यक्रमामध्ये ते हे गीत गातात. अनेक त्यांचे प्रोग्राम झाले. धन्यवाद. मी माननीय हरिभक्त परायण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त परायण अशोकजी महाराज गोरे यांना आपलं अध्यक्षीय मनोगत ठेवण्यासाठी या ठिकाणी मी पाचारण करत आहे, विनंती करत आहे.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथेची सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री संत ज्ञानोबा तुकोबा आदी साधू संतांच्या भक्ती साधनेने आणि छत्रपती शिवाजी संभाजी आदी शूरपुरुषांच्या शक्ती कौश कौशल्याने अर्थात भक्ती शक्तीच्या संगमाने पावन झालेल्या या भूमीत आज आपल्या या विद्यालयामध्ये दिलासा साहित्य संस्था आणि न्यू इंग्लिश स्कूल माण यांच्या वतीने वैकुंठवासी मुरलीधर कंक मास्तर यांच्या स्मृती प्रित्यर्थ दहावीच्या परीक्षेत ज्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त गुण मिळवलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा आज आपण गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. हा गुणगौरव सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला असे राष्ट्र राष्ट्रपती पारितोषिक प्राप्त मुख्याध्यापक हरिभक्तपरायण किसन महाराज चौधरी, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आमचे सन्मित्र आदरणीय रोडे सर, दिलासा साहित्य संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सुरेश कंक, उपाध्यक्ष आदरणीय Subhash Chavan, कोषाध्यक्ष आदरणीय तानाजी एकोंडे, आमचे बाकी सगळे सहकारी प्रदीपजी गांधीलकर, मुरलीधर दळवी, शामराव सरकाळे, आमच्या राधा मावशी, सर्व शिक्षक वृंद आणि आपल्या भारत मातेच्या विकास वैभवात शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, औद्योगिक, वैज्ञानिक व आध्यात्मिक ज्ञानाने आदर्शवंत किंवा आदर्शवत अशी भर घालणारे तुम्ही सर्व उद्याचे सुजान नागरिक विद्यार्थी बंधू भगिनी, अध्यक्षपदाची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. हे संत तुकोबारायांचं वचन आपण अनेकदा वाच वाचलं असेल, ऐकलं असेल. या वचनाचा आपल्या सर्वांच्या जीवनाशी संबंधित असलेला अर्थ मी सांगतोय. सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. ऐकताय ना तुम्ही? कुळामध्ये जर सात्विक वृत्तीची म्हणजे सद्गुणी, सदाचारी, सुसंस्कारी, कोणतेही व्यसन न करणारी, कोणतेही गैरवर्तन, असभ्य वर्तन न करणारी, शुद्ध शाकाहारी अन्न सेवन करणारी, साधू संतांचे पूजन व देवाचे नामस्मरण करणारी, आयुष्यभर सन्मार्गावर चालणारी, सर्वांचा आदर सन्मान करणारी, तसेच प्रयत्न, चिकाटी, धैर्य व समाधान ही चार जीवनसूत्रे जपून आपल्या स्वतःचा व आपल्या बरोबर इतरांचाही जीवनोद्धार करणारी, सामाजिक निष्ठा व जाणीवा जपणारी, समाजावर परोपकार करणारी आणि विशेष म्हणजे आई वडिलांची सेवा करणारी, त्यांना उतार वयात मानसिक आधार देऊन प्रेमाने आपुलकीने त्यांचा सांभाळ करणारी, त्याचप्रमाणे आपल्यातील विविध कलात्मक व ज्ञानात्मक गुणांनी आपले, आपल्या कुळाचे, आपल्या गावाचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचे किंवा एकूणच आपल्या देशाचे नाव जगाच्या इतिहासात प्रस्थापित करणारी अशी सात्विक सद्गुणी मुलं जर जन्माला आली तर त्यांचा देवाला खूप आनंद होतो. इतका आनंद होतो की देव अशा सात्विक सद्गुणी मुलांची लौकिक अलौकिक कीर्ती अजरामर करतो. प्रेरक अशा शुभेच्छा प्रदान करतो आणि इथेच थांबतो. सर्वांना जय सद्गुरू रामकृष्ण हरी.
गोरे महाराज, आपण अतिशय अनमोल असे विचार या ठिकाणी ठेवलेले आहेत. आपण या कार्यक्रमाचा समारोप करावा. उपस्थितांचे आभार मानावेत, विद्यार्थ्यांचे आभार मानावेत.
मी रणदिवे सर, कला शिक्षक. तर आज दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी आपल्या विद्यालयामध्ये या ठिकाणी योग दिन संपन्न झाला. तसेच दिलासा संस्था व न्यू इंग्लिश स्कूल माण यांच्या संयुक्त विद्यमाने वैकुंठवासी मुरलीधर कंक सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी गुणगौरव समारंभ सन्माननीय हरिभक्त परायण किसन महाराज चौधरी, राष्ट्रपती पारितोषिक विजेते मुख्याध्यापक यांच्या शुभ हस्ते, तसेच हरिभक्त परायण अशोक महाराज गोरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि या ठिकाणी जे दिलासा संस्थेचे जे आपले अध्यक्ष आहेत सन्माननीय सुरेश कंक सर यांच्या उपस्थितीमध्ये असा हा गुणगौरव सोहळा समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या सोहळ्यासाठी सन्माननीय राधा मावशी, त्यानंतर गांधलीकर सर, Subhash Chavan सर, त्यानंतर मुरलीधर दळवी सर, एकोंडे सर, तसेच शामराव सरकारे सर आणि आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय रोडे सर असे सर्व मान्यवर उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमच्या ह्या दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिला, तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आपणा सर्वांचे मी विद्यालयाच्या वतीनं आभार मानतो आणि सर्वांना परत या योग दिनाच्या शुभेच्छा देऊन त्या ठिकाणी हा कार्यक्रम अध्यक्षाच्या परवानगीने संपला असं मी जाहीर करतो.
हीच अमुची प्रार्थना हेच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.